भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये सीमेवर सलग चार दिवस संघर्ष सुरू होता. दहा मेला हा संघर्ष थांबला, जेव्हा दोन्ही देशांकडून सीज फायरची घोषणा करण्यात आली. पण ही घोषणा सगळ्यात आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीजफायरसाठी सहमती झाल्याचं सांगितलं. तेव्हापासूनच ट्रम्प यांच्या मध्यस्थीनं युद्धविराम झाल्याचं म्हणत भारत सरकारवर टीका झाली. भारत आणि पाकिस्तानमधल्या संघर्षात भारतानं तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप होऊच कसा दिला, असे सवाल विचारण्यात आले. पाकिस्ताननं सीजफायरमध्ये अमेरिकेचा हस्तक्षेप मान्य केला असला तरी भारत सरकारकडून मात्र ही गोष्ट नाकारण्यात आली. पाकिस्तानच्या डी जी एम ओंनी भारताच्या डी जी एम ओंना फोन केल्यानंतरच हा निर्णय घेण्यात आल्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं. पण हे सगळं घडत असतानाच बारा मेला डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखी एक मोठा दावा केला. अमेरिकेनं व्यापार थांबवण्याची धमकी दिली म्हणून भारत आणि पाकिस्तान युद्धविरामासाठी तयार झाले, असं ट्रम्प यांनी सांगितलं. पण आता स्वतः ट्रम्प यांनीच आपल्या या दाव्यावरून यू टर्न घेतलाय. भारत पाकिस्तान संघर्ष माझ्यामुळं थांबला असं मी म्हणणार नाही, मी फक्त त्यासाठी मदत केल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. त्यामुळं आता ट्रम्प यांनी आधी केलेले दावे हे खोटे असल्याचं सिद्ध होतंय. भारत आणि पाकिस्तानमधला युद्धविराम ट्रम्प यांच्या व्यापार थांबवण्याच्या धमकीमुळे नाही, तर दुसऱ्याच कारणामुळे झाल्याची काही कारणं समोर आली आहेत. ट्रम्प यांचा दावा खोटा आहे असं म्हणण्याची कारणं काय? भारत आणि पाकिस्तानात युद्धविराम कशामुळे झाला? सात मे ते दहा मेच्या दरम्यान कोणत्या घडामोडी घडल्या? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या सीज फायरबाबत डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या दाव्याबद्दल बोलूयात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बारा मेला एक भाषण केलं. या भाषणात त्यांनी मी व्यापार कार्डवरून भारत आणि पाकिस्तानमधला संघर्ष थांबवला असा दावा केला. मी भारत आणि पाकिस्तानला म्हणालो, आम्ही तुमच्यासोबत भरपूर व्यापार करणार आहोत, पण जर तुम्ही संघर्ष थांबवला तरच आम्ही व्यापार करू. तुम्ही जर थांबला नाहीत तर आम्ही तुमच्याशी व्यापार करणार नाही. लोकांनी यापूर्वी व्यापाराचा माझ्यासारखा वापर कधीच केलेला नाही. यानंतर त्यांना वाटलं की आपण थांबायला हवं आणि ते थांबले, असा दावा डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. डोनाल्ड ट्रम्प पुढे बोलताना म्हणाले की आम्ही पाकिस्तानसोबत भरपूर व्यापार करणार आहोत, आम्ही भारतासोबतही व्यापार करणार आहोत. आम्ही सध्या भारतासोबत वाटाघाटी करतो आहोत, लवकरच पाकिस्तानसोबतही वाटाघाटी केल्या जातील असं ट्रम्प यांनी सांगितलं. डोनाल्ड ट्रम्प यांचं हे वक्तव्य बारा मेच्या संध्याकाळी आलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर अवघ्या काही तासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरवरून देशाला संबोधित केलं. यात त्यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्या सीज फायर कसं झालं याची माहिती दिली. आपल्या भाषणात मोदींनी डोनाल्ड ट्रम्प किंवा त्यांच्या दाव्याचा एकदाही उल्लेख केला नाही, तसंच कोणत्याही इतर देशाचं नाव घेतलं नाही. भारताच्या कारवाईनं पाकिस्तान घाबरला, पाकिस्तानकडून भारताला सीज फायरसाठी विचारण्यात आलं. पाकिस्तानच्या डी जी एम ओंनी भारताच्या डी जी एम ओंना फोन केला. त्या दोघांमध्ये बोलणं झाल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीज फायर झालं असं मोदींनी सांगितलं. आता भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या सरकारच्या प्रमुखांकडून असे वेगवेगळे दावे करण्यात आले. त्यामुळं यातलं तथ्य काय, भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर घडलेल्या घटनांची टाईमलाईन समजून घेणं यासाठी महत्त्वाचं ठरतं. सहा मे आणि सात मेच्या दरम्यान भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. मध्यरात्री एक ते दीडच्या सुमारास भारतानं दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त केले. भारताच्या या ऑपरेशननंतर सुरुवातीला अमेरिकेची भूमिका या संघर्षापासून लांब राहण्याची होती. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी वेन्स यांनी हा संघर्ष आमचा प्रश्न नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. आठ मेला फॉक्स न्यूजला दिलेल्या मुलाखतीत वेन्स यांनी याबाबत भाष्य केलं. आम्ही भारत आणि पाकिस्तानला तणाव कमी करण्यासाठी भाग पाडू शकत नाही. आम्ही त्यांना तणाव थोडासा कमी करायला सांगू शकतो, पण ज्याच्याशी आमचं काहीही देणं घेणं नाही अशा युद्धात आम्ही अडकणार नाही. तत्वतः तो आमचा प्रश्न नाही असं वेन्स यांनी सांगितलं होतं. पण आठ मेच्या रात्री भारत आणि पाकिस्तानातला तणाव आणखीनच वाढला. यानंतर अमेरिकेनं यात उडी घेतली. सी एन एनच्या दाव्यानुसार नऊ मेला जे डी वेन्स यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि त्यांना पाकिस्तानशी थेट संवाद साधून तणाव कमी करण्याच्या पर्यायांचा विचार करावा अशी विनंती केली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार येत्या काही दिवसात हा संघर्ष भीषण रूप धारण करू शकतो अशी गुप्त माहिती अमेरिकन सरकारला मिळाली होती. हा धोका काय होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण या इंटेलिजन्समुळेच जे डी वेन्स यांनी मोदींशी संपर्क साधल्याचं सांगितलं जात आहे. न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टनुसार त्यावेळी मोदींनी वेन्स यांना स्पष्ट सांगितलं होतं की ते पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्याच्या पूर्ण तयारीत आहेत. जर पाकिस्ताननं कुरघोडी कायम ठेवल्या तर भारतही जोरदार, शक्तिशाली आणि विनाशकारी उत्तर देईल हे त्यांनी लक्षात ठेवावं असं मोदींनी वेन्स यांना सांगितल्याच्या बातम्या आल्या होत्या. न्यूज एजन्सी पी टी आयच्या रिपोर्टनुसार जे डी वेन्स यांनी नऊ मेला पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चा केली होती, पण त्यांच्यातल्या चर्चेत व्यापार संबंधांचा कोणताही उल्लेख नव्हता. पी टी आयच्याच रिपोर्टनुसार अमेरिकेचे secretary of state Marco Rubio यांनी आठ आणि दहा मेला भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि दहा मेला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी चर्चा केली होती, पण यापैकी कोणत्याही चर्चेत व्यापाराचा संदर्भ आला नव्हता. आम्ही टार्गेटेड स्पॉट्सवर जबाबदारीनं हल्ला केला होता असं जयशंकर आणि डोवाल यांनी रुबिओ यांना स्पष्ट केलं होतं. तर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतही अमेरिकेशी झालेल्या चर्चेत व्यापारावर कोणतीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. आता सीज फायरबाबत भारत सरकारकडून कोणता दावा करण्यात आलाय ते बघूयात.
भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी जेव्हा सीज फायरची घोषणा केली तेव्हा त्यांनी एकदाही अमेरिकेचं नाव घेतलं नाही. दहा मेच्या पहाटे भारताच्या हल्ल्यानंतर दुपारी साडेतीनच्या दरम्यान पाकिस्तानच्या डी जी एम ओनी भारताच्या डी जी एम ओंना कॉल केला होता. या दोघांमध्ये बोलणं झाल्यानंतर सीज फायरचा निर्णय घेण्यात आला असं मिस्री यांनी सांगितलं. सीज फायरसाठी पाकिस्तानकडून भारताला पहिला कॉल आला असं मोदींनी त्यांच्या भाषणात स्पष्ट केलं होतं. भारतानं पाकिस्तानच्या मिलिटरी एअरबेसेसवर जोरदार हल्ले केले, यामुळं पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं आणि पाकिस्ताननं भारताला सीज फायरची अपील केली अशीच भूमिका भारत सरकारकडून ठामपणे मांडण्यात आली आहे. भारतानं पाकिस्तानच्या भोलारी एअरबेसवर हल्ला केल्याचा दावा केलाय. सॅटेलाइट इमेजेसद्वारे या एअरबेसवर नुकसान झालं असल्याचं स्पष्ट दिसतंय. नूर खान एअरबेसची ही ती स्थिती आहे. हा एअरबेस पाकिस्तानच्या आर्मी हेडक्वार्टरपासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा एअरबेस पाकिस्तानच्या न्यूक्लिअर वेपन्सची सुरक्षा करण्यासाठी महत्त्वाचा आहे. इथं भारतानं हल्ला केला होता असं न्यूयॉर्क टाइम्सच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. दहा मेला पाकिस्ताननं रहीम यार खान एअरबेसचा रनवे चालू नाही अशी नोटीस जारी केली होती. हे भारताच्या हल्ल्यानंतरच झालं होतं असं सांगण्यात येत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संघर्षादरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी घाईघाईत विचार न करता केलेल्या मध्यस्थीवर न्यूयॉर्क टाइम्सनं त्यांच्यावर टीका केली आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय असं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केल्यावर भारत कमालीचा नाराज झाला. खरं तर आधी अमेरिका या विषयात पडण्यास इच्छुक नव्हता, पण भारतानं पाकिस्तानच्या न्यूक्लिअर वेपन्स फॅसिलिटीवर हल्ला केल्यामुळं ट्रम्प यांनी यात लक्ष घातलं आणि युद्धविरामाची घाई केली असं न्यूयॉर्क टाइम्सच्या लेखात सांगण्यात आलंय. आता आपण भारत पाकिस्तानमधला संघर्ष थांबवला, आपण त्यांना व्यापार थांबवण्याची धमकी दिली या दाव्यांवरून आता स्वतः ट्रम्प यांनीच घुमजाव केलाय. कतारमध्ये केलेल्या एका भाषणात ट्रम्प यांनी याबाबत भाष्य केलंय. मी असं म्हणणार नाही की माझ्यामुळं भारत पाकिस्तानमधला संघर्ष थांबला, पण शंभर टक्के मी त्यासाठी मदत नक्कीच केली आहे. दोन्ही देशांच्या संघर्षात वेगवेगळी मिसाईल्स वापरली जात होती, संघर्ष वाढत होता, त्यामुळं आम्ही बोललो आणि दोन्ही देशांना युद्धापेक्षा व्यापार करू असं सांगितलं. दोन्ही देशांतला संघर्ष खूप जुना आहे. मी कसलाही संघर्ष सोडवू शकतो असं म्हणालो होतो, पण हा संघर्ष एक हजार वर्षांपेक्षा जुना आहे, त्यामुळं हा संघर्ष मी सोडवण्याची खात्री देऊ शकत नाही असं ट्रम्प यांनी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळं ट्रम्प यांनी याआधी भारत पाकिस्तानातल्या सीजफायरबाबत केलेले दावे हे खोटे असून तो फक्त श्रेय घेण्याचा प्रयत्न होता अशी चर्चा आता व्हायला लागली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? ट्रम्प यांनी सीजफायरबाबत असा दावा करण्यामागचं नेमकं कारण काय असू शकतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.